येथील पूर्व भागात दिवाळीला लहान मुली बोमारिल्लू मध्ये आवर्जून रमतात. लहान मुलींच्या खेळण्यातील स्वयंपाकघर आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थ, आकर्षक लहान भांडी, आधुनिक साधने, सामाजिक प्रबोधनपर सजावटीद्वारे बोमारिल्लू सजवला जातो. एक प्रकारे भावी कौटुंबिक आणि सामाजिक जीवनाचे दायित्व लहानपणीचा हा बोमारिल्लू संस्कार उपयोगी ठरतो. पाहुणचार बोमारिल्लूंसाठी बनवलेल्या दिवाळीचा पदार्थ घरी आलेल्या पाहुण्यांना खायला हमखास देतात. यामुळे लहान मुलींचा कौतुकाचा विषय होतो. आजच्या काळात कुटुंब विभक्त होत असताना ही संस्कृती लोप पावते का? कौटुंबिक संस्कृती, संस्कार, परंपरा, चालीरीती आणि वारसा यांची जपणूक पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी, सक्षम कुटुंब आणि सामाजिक जीवन यशस्वीपणे जपण्यासाठी बोमारिल्लूद्वारे सामाजिक संदेश देण्यात यावा म्हणून सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमतर्फे आपली संस्कृती आपली परंपरा आपणच जपूया हे ब्रीद वाक्य घेऊन बोमारिल्लू सजवा बक्षिसे मिळवा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा व सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा यांनी दिली. स्पर्धेसाठी नियम याप्रमाणे: बोमारिल्लूचे फोटो पाठवून त्यासोबत मोबाईल नंबरसह पत्ता पाठवणे आवश्यक. परीक्षक फोटो पाहून किंवा गरज वाटल्यास प्रत्यक्षात भेट देतील. बोमारिल्लू सजावटीसोबत सामाजिक संदेश देण्यात यावा. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. प्रथम क्रमांक लेडीज घड्याळ, श्रीधर सुरा, सदस्य, अखिल भारतीय पद्मशाली अन्नसत्रम यांच्या वतीने. द्वितीय क्रमांक ट्रॅव्हल बॅग, शोभा मधुकर आल्ले यांच्यातर्फे. तृतीय क्रमांक इस्त्री, राधिका दत्तू पोसा, माजी नगरसेविका यांच्याकडून. उत्तेजनार्थ एकूण तीन बक्षिसे असून सखी फॅशन कॉर्नरतर्फे प्रोप्रायटर मनोज पिस्के यांच्या वतीने आकर्षक गिफ्ट. फोटो पाठवण्याची अंतिम तारीख चोवीस ऑक्टोबर असून विनामूल्य आहे. नव्वद एकवीस पंचावन्न चौदा एकतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर फोटो पाठवावेत. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यावी.